पण डेव्हलपमेंट करताना आपण एक विचार करत नाही की एक कुठली गोष्ट डेव्हलपमेंटच्या नावाखाली ज्यावेळेस घेतो तर त्यावेळेला झाड कट केलं जातं. मग त्यावेळेला आपण विचार करत नाही एक झाड किती प्रमाणात ऑक्सिजन तयार करतं, एक झाड पाणी मुरवण्याचं प्रमाण किती प्रमाणात करतं, याचं महत्त्व आपल्याला माहीत नाही. मला वाटतं या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुम्ही नक्कीच म्हणजे ऐकून जाऊ नका, फक्त एक तरी झाड मनावरती घ्या. मला वाटतं आज इथं शिक्षिका आहेत, तुमची मुलं असतील, मुली असतील, त्यांच्या त्यांच्या प्रेमापोटी तरी एक तरी झाड लावायचा प्रयत्न करा. मी म्हणतो इथं मुली आहेत, तुमच्या आईवडिलासाठी तरी त्यांच्याकडे बघून एक प्रेरणेनं झाड लावा. जे की माझी ती आई आहे, ती माझा एक वडील आहे, ती माझा भाऊ आहे, ह्या नात्यातून ह्या प्रेरणेतून तुम्ही ती झाड लावा. ज्यांना आई वडील नाहीत त्यांच्या एक भावपूर्ण श्रद्धांजली, चांगली गोष्ट म्हणून तुम्ही त्याच्यासाठी झाड लावा. पाणी अडवा पाणी जिरवा हा प्रकल्प आपण घेऊच, पण पाणी अडवा पाणी जिरवा हा प्रकल्प माध्यम मी स्पेशली पुरुषांना सांगू शकेल, कारण स्त्री आपल्या घरातल्या वडिलांना बोलून आणि बोल.